नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यात ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचा संसार अक्षरशः उद्ध्वस्त केला. पूरपरिस्थितीनं पिकं पाण्याखाली बुडाली, जमीन खरडून गेली, तर पशुधन डोळ्यासमोर वाहून गेलं. अतिवृष्टीनं तोंडचा घास हिरावून घेतला, त्यामुळे शेतकऱ्यांना पावसाची धास्ती बसली आहे. त्यातच आता चक्रीवादळाच्या बातम्या कानावर येऊ लागल्यात. स्वयंघोषित हवामान तज्ज्ञ म्हणतायत राज्यात पुन्हा चक्रीवादळामुळे जोरदार पाऊस पडणार आहे, तर काही जण म्हणतायत 8 तारखेपर्यंत धोक्याची घंटा कायम राहणार आहे आणि त्यामुळं शेतकरी मात्र पुरते गांगरून गेलेत. पण या चक्रीवादळाचा खरंच महाराष्ट्राला मोठा फटका बसणार का? Chakrivadal कुठं तयार झालंय आणि त्याची दिशा काय? राज्यात पुन्हा पाऊस वाढणार का? याबद्दल हवामान विभागाचा अंदाज नेमका काय आहे? सगळं काही सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मागच्या 2-3 दिवसात पावसानं काहीशी उघडीप दिली आहे, त्यामुळे निसर्गाच्या तडाख्यातून जे काही शिल्लक राहिले अशा पिकांची काढणी करण्यासाठी शेतकरी वापसा अवस्थेची वाट पाहत आहेत. काही ठिकाणी हलक्या सरी हजेरी लावत असल्या तरी ऊन सावलीचा खेळसुद्धा राज्यभरात सुरू आहे, त्यामुळे थोडासा दिलासा शेतकऱ्यांना मिळालेला आहे. पण त्यातच आता अरबी समुद्रातील कमी दाब क्षेत्राची तीव्रता वाढल्यानं गुजरात आणि पाकिस्तानच्या किनारपट्टीलगत एक Chakrivadal शनिवारी तयार झालंय. त्याचं नाव आहे Shakti. Shakti हे 2025 मधलं पहिलं Chakrivadal आहे. अरबी समुद्रावर पूर्वी फारशी चक्रीवादळं खरं तर नसायची, पण आत्ता आत्ता मात्र चक्रीवादळाच्या संख्येत म्हणजेच अरबी समुद्रातील चक्रीवादळाच्या संख्येत वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. हवामान बदलामुळं या नैसर्गिक आपत्ती येत असल्याचं बोललं जात आहे, पण ते असो, त्यावर पुन्हा कधीतरी बोलू. या चक्रीवादळामुळे म्हणजेच Shakti चक्रीवादळामुळे राज्यात पुन्हा पावसाची शक्यता काही जण व्यक्त करतायत, पण या चक्रीवादळामुळे राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता नसल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. तर दुसरीकडे या चक्रीवादळाचा महाराष्ट्रावर फारसा प्रभाव जाणवणार नसल्याचं सुद्धा अभ्यासक सांगतायत. पण हवामान विभागानं मात्र चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवरती मुंबई, पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा दिलाय, कारण हा आहे अरबी समुद्राच्या किनारपट्टीलगतचा भाग, त्यामुळे मच्छीमारानं समुद्रात जाऊ नये असा इशारा देण्यात आलाय. पण हे सगळं खरं असलं तरी उर्वरित जिल्ह्यात मात्र चक्रीवादळाचा प्रभाव फारसा काही जाणवणार नाही. तसंच पुढचे 5 दिवस तरी पावसाचा जोर राज्यात कमीच राहणार आहे असं हवामान विभागानं जाहीर केलेलं आहे. शनिवार आणि रविवार या 2 दिवसात काही भागात पावसाचा अंदाज आहे, विशेषतः मराठवाडा आणि विदर्भात. पण या भागात हलक्या ते मध्यम सरी हजेरी लावतील आणि त्याही तुरळक ठिकाणी, असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. आणि त्यामुळे Shakti Chakrivadal आपल्याकडे फारसा प्रभाव दाखवणार नाही हेही स्पष्ट आहे. आता Shakti चक्रीवादळाबद्दल थोडं समजून घेऊया. शनिवारी सकाळी Shakti Chakrivadal अरबी समुद्रात तयार झालं. आज दुपारी 2 वाजेपर्यंत 18 किलोमीटर प्रति तास या वेगानं पश्चिमेकडे सरकलं. सध्या उत्तर पश्चिम आणि लगतच्या उत्तर पूर्व अरबी समुद्रात त्याचं स्थान आहे. त्याची तीव्रता हळूहळू वाढणार आहे, म्हणजे चक्रीवादळ तीव्र होणार आहे. त्यातच 5 ऑक्टोबर रोजी दक्षिणेकडून पुन्हा पश्चिमेकडे हे चक्रीवादळ सरकणार आहे. 6 ऑक्टोबर रोजी मात्र महाराष्ट्र आणि गुजरातच्या किनाऱ्याकडे Shakti चक्रीवादळ येण्याची शक्यता दिसते आहे. पण किनाऱ्याकडे येताना या वादळाची तीव्रता ओसरण्याची शक्यता असल्यानं फारसा धोका राहणार नाही. खरं तर आज म्हणजेच शनिवारपासून त्याची तीव्रता वाढली आहे. अरबी समुद्रात ताशी 110 ते 135 किलोमीटर प्रति तास या वेगानं वारं वाहू लागलंय. तर किनाऱ्याकडे येताना चक्रीवादळाची तीव्रता कमी होणार असल्यानं मंगळवारपर्यंत म्हणजेच 7 ऑक्टोबरपर्यंत गुजरात आणि उत्तर महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर ताशी 55 ते 75 किलोमीटर वेगानं वारं वाहण्याची, वादळी पावसाची, त्यासोबतच समुद्र खवळून उंच लाटा उसळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं मासेमारीसाठी खोल समुद्रात न जाण्याचा इशारा देण्यात आला आहे. Shakti चक्रीवादळ सध्या भारताच्या पश्चिम किनारपट्टीपासून दूर समुद्राकडे जात असलं तरी परवा म्हणजेच 6 ऑक्टोबर रोजी ही वादळी प्रणाली मध्य अरबी समुद्रातून माघारी परतणार आहे. त्यामुळे चक्रीवादळ थोडंसं टेन्शन नक्कीच वाढवणार आहे, पण त्याची तीव्रता सोमवारपर्यंत कमकुवत होणार आहे. सध्या गुजरातच्या द्वारकेपासून 420 किलोमीटर तर नालियापासून 420 किलोमीटर नैऋत्येकडे, पोरबंदरपासून 480 किलोमीटर पश्चिमेकडे आणि पाकिस्तानच्या कराचीपासून 390 किलोमीटर दक्षिणेकडे या चक्रीवादळाचं स्थान आहे. त्यामुळे पुढचे 2 दिवस हे काहीसे चिंतेचे नक्कीच असणार आहेत. परंतु Shakti या चक्रीवादळामुळे पुढच्या काही दिवसात राज्यात धोधो पाऊस पडणार आहे या भाकितामध्ये तथ्य नसल्याचं हवामान विभाग आणि तज्ज्ञांनी स्पष्ट केलेलं आहे. अशाच नवीन माहितीसाठी, अचूक माहितीसाठी तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि तुमची यावरची जी काही प्रतिक्रिया असेल ती प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.